सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope सगळे बरे असाल. So guys, good afternoon, कारण की उठला हो, आज टाईम झाला आणि सकाळी बाटला आलं तर बाटलं भरलं आणि आता ऑर्डर आले बाटल्याची. ह्यो कामगारी बॉय बाटल्या भरता आता. आणि भाई इथं आपला काल तो ट्रॅक्टर बसलेला तो बी निघला, जसे बी आलता. कामगारी boy the hashtag in the chat. किती किती पगार वाटतं तुला? फुकट फुकट. तुला किती पगार वाटतं? पगार 5. तो काही आता ते भरताना मी नंतर गावात येऊन जाईन बाटलं. मग तुम्हाला पाहिजे तुम्ही पण सांगा, तुम्हाला बी जेवण येईल. तो काही आता हे भरण मग जाईन. आणि ऊन बाई खूप बेकार ऊन आहे, त्रास ऊन लागतं खरोखर. पाऊस पण नाही पडत, त्रास बेकार ऊन आहे. सो काही तिथं गावात आलं तर आता पाणी टाकायला आणि तुला फॅन भेटले. बाई कसं काय, कसं आहेस?
बरोबर.
बरं आहेस की तुला ब्लॉग बघतो माझं, बघता की कसं वाटतं?
तिसरीला. आर्यन.
भारी वाटतं की? कुठल्या आपल्या हे शाळेत, गावाच्या शाळेत जातं?
हा.
गावांच्या शाळेत जातं? कोणचा बरं आहे?
पंकज काटे.
नाव काय तुझं?
प्रियांशू.
प्रियांश. ब्लॉग उद्या बघू मग, उद्या येशील ब्लॉगमध्ये. <laughs> आहे कर आहे कर. काय नाटकात रोज बाप तोडशील. साफ करो, साफ करो, साफ सफाई काय, साफ सफाई मॅन. आता इथं आला संख्या आणि आमची कातोरी वहिनी पाय पुसणं शिवता किंवा पाय पुसणं गणपती नाही पाय पुसणं.
ना उद्याला म्हणून आज घेतले ना शिवाला.
अरे बापरे,
झाली.
लवकर सुचला वाटतं.
मग
उद्याला पाहिजे तर पाहिजे. उद्या, उद्या कशाला?
उद्या रक्षाबंधनला बसा अवतार.
<laughs> तुझा आहे त्या दिसतो ओजी.
हो.
इथं डुप्लिकेट काही दिसत ना, बरोबर की ना?
कातोरी.
कातोरी कोण दिसतो आई बघा, कातोरी कोण दिसतो बघा, कातोरी कोण दिसतो बघा आई.
मीच मीच. तुम्ही ना, तुम्ही बाबा भारी आहे.
कातोरी हॅशटॅग वहिनी कातोरी कमेंट मध्ये लिहा, वहिनी कातोरी.
ते चालेल.
<laughs>
हरिमुखे म्हणा.
अरे बरी आहेस?
गोरी आला बघ.
बघू, गोरी आली, गोरी आली.
अरुण आठावे पुराणा ऋषी गाती.
शेवट्या काय?
हाय कर, हाय कर मामाला.
काय? हा.
हाय हाय.
काय काय छोट्या?
मामा बघ, मामा शासला बघ ना बाबू. बारका मामा आपला, बारका मामा हो.
छोट्या. छोट्या काय?
बारका मामा हो.
छोट्या काय असतं छोट्या?
अगं बाई.
तो काही आता जेवायला बसल्या इथंच बरे.
आणलंय लोणचा.
जेवायला जेवायला खापवली खापवली खापवली. अरे जेवायला बसल्या माहिती कसले कसले भाजी आहेत इकडून सांग.
आज आहे लोणचा, आलूवडी.
लोणचा. लोणचा. जोरान बोल, जोरान बोल, बोल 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 बोल.
वाटाण्याची भाजी आहे आणि पनीर भुर्जी आहे आणि भाकरी आहेत.
<laughs> सो काही जेवायला बसलो आता, भूक लागले रास हो.
अरे जा जा जा, राक्षस
मला जा, मला जा जरा तो मारा हलका मारता, एकदम हलकासा मारता.
बघ ना कसा दिसतो तो. ना काय पिले ना आता कालू बघ तू. नसेल जायचा फावरा आहे, फावरा तो फावरा कुठे आहे?
हलका ए ए बाई, इथून इथून हलकासा मारता, एकदम हलकासा मारता.
फावरा कुठे आहे? बघ ना, झोपून काढा ना.
ए नको ताप जा, थोडं जा.
बघ जा, हे साफ करून सगळा. शी.
हलका मारता, 3 नंबर मारता.
जा जा.
ए 1 नंबर नको, 2 3 नंबर मारता.
हे बघ ना, केलंस ना फावरा आहे घरात ना.
ए 3 नंबर बा मारले ना, हे वारलेले ना ते फक्त निघतील, बाकी सर्व कसं जातील.
यश, तो याद तो स्प्रे कुठे येतो?
जा
तो स्प्रे जर मला भेटला ना, मी आता खिशा खाल्ले उद्या तुझ्या.
जा जा पटकन जाऊन जा. ए 100 रुपये जास्त 500 जा, 400 पण देऊन जा.
देईन ना एक ठेवून वीस नाही वडापाव.
केसा कापायला 1000 रुपये कोण देत? केसा कापायला 1000 रुपये कोण देत? केसा,
मी नाही जा पटकन.
अरे 1000 रुपये कुठच्या केसा कापायला?
मला बी द्या 5000 रुपये केस कापायला.
तुला कसे कापायचे?
माझे केस कापायचे 1000 रुपये द्या.
बापू, मला बी केस काप पप्पा.
जाऊ.
1000 रुपये द्या. केस कापायला 1000 रुपये कोण देत? पण केस कापायला 1000 रुपये कोण देत?
मग केस कापायला 2000, मग माझी केस आवडी मोठी आहे.
1000 कोण देत केस कापायला? यो कुठला हिशोब?
ग्राफिक कापा आणि तुला जा बाबा रे बाबा, थांब जरा, तू जाऊन ये, बंद होईल.
मला 5000 लागतील वाटतं.
थांब ना एक मिनिट, थांब जरा.
मला 5000 द्या.
मला 2000 द्या, 2000 द्या मला.
केस
अरे पण 1000 रुपये कोण देते केस कापायला?
ए बापू, बाबा हजार स्वतःच्या पोऱ्याला आम्हाला उचलून आणलेले आहे
मी 200 रुपये केस कापतो अख्खी.
तुला हजार
ना.
1000 रुपये 5 फेऱ्या कापता, 5 फेऱ्या केसा मी.
मला ना 2000 रुपये, माझे केस मोठे
तो डायलॉग मार, तो डायलॉग मार.
मला का उचलून आणलेले प्रसाद तुम्ही द्या पण 2000 केस कापायला.
पांडू पाचशे जणांनी मला उचलून आणले
दीदी कसा, दीदी कसा, दीदी कसा?
मला तुम्ही उचलून आणलेले प्रसाद का उचलून दिले, द्या मला 2000.
त्यांचे सकाळचे.
चालेल नका देऊ.
अरे पण 1000 कोण देते केस कापायला ना?
नको.
त्याला ने ना.
अरे नाही याला सांग.
नाही ना होता. अरे राक्षस दिसतो, राक्षस.
अरे ये खेळ घ्यायचा त्या एक घ्या पैशाने द्यायचा, या पैशाने खेळ द्यायचा.
येतो तू खाद्या खायवा झाले, खायवा झाले, खायवा झाले, सगळा खायवा झाले.
मग
बाबू मला द्या उशी, मला दे, मला द्या उशी. माऊ आहे ना मी.
दे मग, मी मामा होते मी.
चायनीज खाले त्यांनी.
चायनीज खाल्ले.
किती गाणे आहेस तू, चायनीज बिनीज खात.
उलटी का, उलटी का पडेल तू का? ए तुमच्या पप्पाने फोन केलता म्हणा.
खातो रेस.
रक्षाबंधनला मी सगळ्यांच्या घरी येणार ना. सगळ्या इथे या, सगळ्या इथे या, मी बांधता.
तो पूस म्हणताय डबल पोषण निघली.
यो राक्षस
आधी जाऊच ना त्याने पारला पाऊस बोलत. सलून सलून बंद झालं भाई सांग.
राक्षस अवतार तो. ए तुम्हाला साफ करायचं नाही ना हो दोघांना.
त्याच्या मिनी टेबल साफ केला तो अख्खा.
वा भाईसाहब, एक नंबर, एक
हॉल साफ करायला सांगलेला ना
हे काय लादी पुसतो बघ मी.
नंबर.
उद्या सकाळच्या.
हे लादी पुसताव. त्यांनी काहीच नाही.
याई याई दोघाही काय केलं माहिती फक्त यो ना तो बी सापना.
दोघाही ना.
मग
ए मी लादी पुसली अख्खी.
मग मग कोणी गेल तुम्ही?
अर्धी अर्धी लादी
मम्मी अरे मम्मी मम्मी.
अर्धे काय परशील दे परशील अरे दे परशील अरे दे परशील.
अरे ठेव नको आता परशी ठेव. अरे ठेव. अरे तू काम कर तुझा, पकड करून पल.
नको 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 नको
अरे सोड ना, काम आहे, थांब अजून लास्ट काम बघेल.
नको नको.
अरे सोड.
500 ना 5 किलो पनीर आणजा, पनीर आणजा 5 किलो
हा
काय काय कशाला?
पनीर उद्याला.
उद्या उपास आहे,
मग भाजी ना खायची पनीर तर उपास होता, मग उपास संध्याकाळला खायची मग.
उद्या उपवास आहे एक टाइम. संध्याकाळची मम्मी मम्मी बनवी ना दुसरी वाली चांगली वाली.
गरम.
तो कोलगेट ब्रश दे ना.
ना
का ना?
नंतर
अरे दे ना लावूसा खोलून.
काय
कोलगेट ना ब्रश दे ना उसा खोलून, मला ब्रश करायचा.
झालं?
दे ना.
पारोशी पारोशी भाईयो हा भाई भाईयो ओ भाईयो ओ भाईयो भाई यो 2 दिवसाची आंघोळ करत
कॉपीराईट, कॉपीराईट. ए गप, 2 दिवस मोठा सकाळी लावून ठेवलेलं.
शावर पण करतो. चूप सकाळी ना झालं भाई, आता आंघोळ करायला आले. त्याला मी रंगे हात पकडले बाथरूम मध्ये. काहीच बघू शकता तुम्ही.
मग रातच्या अंग धुवायला लागतो म्हणा.
रातच्या अंग धावायला लागल, गंधा आहेस तू शी.
ए, थांब, नको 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 नको. आता आंघोळ करतं. तुला कसं वाटतं? तुला कसं वाटतं? रंगे हाथों पकड़ा है तुमने हमने.
ना बनव चिकना चिकन.
सो गाईज, मगाशी दादाच्या मस्ती केली जरा बरेच सर, मग जरा हॉलमध्ये बसलो, डबल मस्ती चालू होती, टाइमपास चालू होता आणि काही ना काही झोपायला आल्या. तर करूया आजच्या ब्लॉगला इथेच एंड. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.